हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी गिलक्याची भजे. तर आता हिवाळ्याचा सीझन चालू आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये आहेत ना मार्केटमध्ये फ्रेश अशी कोवळी गिलके म्हणजे बऱ्याच प्रमाणामध्ये मिळतात आणि आहेत ना तर त्याचे म्हणजे खूप स्वस्त पण मिळतात ते आणि बनवायला आता तुम्ही तर बघू शकतात. मग तर मी इथे मस्त कुरकुरीत अशी आहेत ना गिलक्याची भजे केलेले आहेत. तर त्यासाठी आहेत ना पावशेर आहेत ना मी मस्त अशी कोवळे गिलके घेतलेली आहेत. हिवाळ्यामध्ये आहेत ना गिलक्याचा सीझन असतो आणि भरपूर हिवाळ्यामध्ये भाज्या आहेत ना एकदम फ्रेश पण भेटतात आणि ते हिवाळ्यातल्या भाजीपाल्यांची टेस्ट पण एकदम छान राहते. तर तुम्ही पण आहेत ना तेच तेच बटाट्याचे कांद्याचे भजे खाऊन येत ना कंटाळले असतील ना तर तुम्ही इथनं हिवाळ्यामध्ये मस्त असे आहेत ना गिलक्याचे भजे ट्राय करा. त्याच्यासाठी आहेत ना मी एक वाटी आहेत ना बेसन पीठ घेतला, ओवा, हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ वगैरे टाकायचं असतं. तर इथे आहेत ना एक बाऊल घ्यायचा मस्त, त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं एक वाटी, ओवा टाकायचा, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि थोडीशी आहेत ना लाल तिखट टाकायची. आणि इथे आहेत ना मी थोडं बारीक चिरलेले आहेत ना हिरव्या मिरच्या आहेत ना एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहे आणि त्या जास्त तिखट पण नाही आहे तर त्या पण टाकल्या आहेत, कारण फ्लेवर पण छान येतो. आणि थोडी आहेत ना बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. तर आहेत ना हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आहेत ना आपलं सगळं आहेत ना मसाले वगैरे काय असेल ते आहेत ना व्यवस्थित मिक्स होतील. आणि त्यानंतर आहेत ना थोडं थोडं पाणी टाकून आहेत ना ते पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. खूप जेव्हा आपण आहेत ना भज्यांसाठी पीठ भिजवतो ना तर ते आहेत ना जास्त आहेत ना पातळ पण नाही बनवायचं आणि खूप जास्त घट्ट नाही बनवायचं. जर पातळ बनवलं ना मग ते व्यवस्थित लटकल्या पण नाही जात आणि घट्ट जर झालं ना मग ते खूपच लटकलं जातं आणि त्याचे आहेत ना म्हणजे असं असे मऊ आणि जे क्रिस्पीनेस असतो ना तर तो येत नाही आणि खूप जास्त असे म्हणजे जाड जाड होतात. तर त्यासाठी आहेत ना पीठ आहेत ना व्यवस्थित असं मिक्स करून आहेत ना पातळ असं म्हणजे मीडियमच करायचं, खूप म्हणजे असं घट्ट नाही ठेवायचं. तर इथे बघू शकता मी इथनं अगदी थोडं थोडं पाणी टाकून येत ना छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर येत ना जेव्हा आपण भजी बनवतो ना तर त्याच्यासाठी ना खूप त्याच्यात मसाले वगैरे काही टाकायची गरज नाही. मेन म्हणजे कसं असतं बेसन पीठ असतं आणि चवीनुसार मीठ, हळद पण येत ना शक्यतो आहे ना कोणी जास्त नाही टाकत बरं का. तर असं म्हणजे हळदीने येत ना थोडी त्याची टेस्ट पण बदलते जर जास्त झालं तर. तर इथे बघू शकता या प्रकारे असं पीठ येत ना व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशी ना त्याचं हे पाहिजे मीडियमच असं ठेवा पातळ, कारण खूप जास्त झालं ना मग ते खूपच हे होतं. तर याला आहेत ना मी थोड्या वेळ आहेत ना आता झाकून ठेवणार आहेत. त्यानंतर अशा प्रकारे मी सगळं पीठ मळून घेतलं. त्यानंतर काय करायचं, मस्त गिलके घ्यायचे आणि आपण गोल कापले ना तर त्याचे गिलक्याचे भजे ना खूप खूप छोटे वाटतील आणि दिसायला पण असे एकदम हे वाटेल. तर त्यासाठी काय करायचं, गिलके आहेत ना असे थोडेसे उभे कापायचे, जेणेकरून आहेत ना गिलक्याची भज्यांना आहे ना शेप पण खूप छान दिसतो आणि वाढण्यासाठी पण आहेत ना दिसायला पण सुंदर दिसतात. तर तुम्ही शक्यतो आहेत ना असेच कापा, जेणेकरून आहेत ना भजे मस्त छान त्याचा आकार पण व्यवस्थित वाटेल आणि खूप म्हणजे दिसायला पण सुंदर वाटेल. कारण जर गोल गोल कापले ना तर ते खूप छोटे छोटे असे वाटतात. कारण आपण जेव्हा भजे करतो ना तर शक्यतो आहेत ना कोवळीच गिलके वापरतो, जेणेकरून आहेत ना ते आतमधून छान व्यवस्थित शिजतात पण आणि म्हणजे जास्त म्हणजे आणि कोवळी असल्यामुळे आहेत ना लवकर म्हणजे ते क्रिस्पीनेस पण लवकरही होऊन जातो. तर या प्रकारे आहेत ना तुम्ही नक्की करा, जेणेकरून आहेत ना तुमचे भजे पण आहेत ना एकदम परफेक्ट होतील. आता बऱ्याच फॅमिलीमध्ये आहेत ना असे असतात का त्यांना गिलके नाही आवडत, पण तुम्ही आहेत ना हे गिलक्याचे आहेत ना मस्त असे क्रिस्पी आणि खायला पण एवढे टेस्टी आहेत ना हे भजे नक्की ट्राय करा. जे गिलके न खाणारे सुद्धा आवडीने खातील आणि तुमचे भजे पण झटपट लवकर संपून जातील. तर इथे बघू शकता एकदम असे पातळच आहेत ना त्याचे काप करून घ्यायचे, जेणेकरून आहेत ना शिजायला व्यवस्थित शिजल्या जातील आणि म्हणजे शेप पण छान वाटेल. तर या प्रकारे आहेत ना मी आहेत ना गिलके कापून घेतलेले आहेत. तर असे बघू शकता तुम्ही, म्हणजे खूप जाड पण नाही ठेवले आणि खूप पातळ पण नाही ठेवले, व्यवस्थित म्हणजे मीडियम याच्यामध्येच कापून घेतले. तर आता आहेत ना तेल मस्त आता आपण गॅस चालू करून त्याच्यावर गरम करून घेऊ. तर शक्यतो आहेत ना तेल जास्त टाकायचं, जेणेकरून आहेत ना मस्त ते तेलामध्ये छान व्यवस्थित फुलले पण जातात. तर इथे आहेत ना मी थोडासा काहीतरी सोडा आहेत ना याच्यामध्ये टाकला आणि त्याच्यावरनं आहेत ना पाणी टाकायचं, जेणेकरून सोडा आहेत ना खूप म्हणजे सगळीकडे आहेत ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तुम्ही आहेत ना इथे सोडा स्किप पण करू शकतायत, कारण आहेत ना जर आपण कडकडीत तेलाचं म्हणून टाकलं ना त्याने सुद्धा आहेत ना क्रिस्पीनेस येतो आणि भजे पण असे एकदम कुरकुरीत होतात. तर आता मी इथे आहेत ना थोडंसं आहेत ना म्हणजे एकदम गरम तेल टाकलं आणि छान असं आहेत ना व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे तर एकसारखं आहेत ना असं मस्त व्यवस्थित मिक्स करायचं. आता इथे आहेत ना आता मस्त मिक्स करून झालं, त्यानंतर असे आहेत ना गिलक्याचे ज्या कापा आहेत ना ते असे टाकून घ्यायच्या आणि आहेत ना त्याला असं बेसन पिठाने हलकं असं कोट करायचं. आपण जसं बटाट्याचे भजे करतो ना सेम तशीच प्रोसेस आहे. आणि त्याचं असं बेसन पीठ आहेत ना सगळं असं निथरून घ्यायचं, जेणेकरून आहेत ना म्हणजे ते भज्यांना आहेत ना जास्त कोट पण नाही होणार आणि जी वरचं लेयर आहेत ना भज्यांवरचा तर तो एकदम क्रिस्पी होईल. तर इथे बघू शकता मी एक एक करून येत ना सगळे इथे येत ना सोडून घेते. तर आधी सुरुवातीला टाकताना येत ना खूप जास्त एकाच वेळेस न टाकायचे, थोडे थोडे टाकायचे, म्हणजे येत ना त्यांना स्पेस पण राहतो आणि ते छान व्यवस्थित येत ना तळले पण जातात. तर या प्रकारे मी सगळे टाकून घेतले आणि हलक्या हाताने मस्त येत ना त्याची अलटीपलटी करून घ्यायची, जेणेकरून ते दोन्ही साईडने येत ना छान व्यवस्थित येत ना तळले जातील. आणि त्यातलं येत ना म्हणजे सुरुवातीला आहे ना गॅसची फ्लेम मिडियम राहून द्यायची, त्यानंतर तुम्ही म्हणजे कमी करायची, म्हणजे मिडियम टू स्लो येत ना चालून द्यायची.
जेणेकरून आहेत ना आपले भजे एकदम म्हणजे आतमध्येपर्यंत आहेत ना छान व्यवस्थित असे शिजले जातील आणि वरची कोटिंग पण आहेत ना अशी क्रिस्पी होईल. आणि जर सपोज आपण गॅसची फ्लेम आहेत ना एकदम फुल ठेवली ना तर मग ते आहेत ना वरूनच लाल होतील आणि आतमधून कच्चे राहतील, मग तुमचे भजे परफेक्ट होणार नाही आणि मग परत मग सगळी तुमची रेसिपी बिघडून जाईल. तर त्यासाठी आहेत ना मीडियम टू स्लो आहेत ना हा गॅसची फ्लेम राहून द्यायची आणि मस्त आहेत ना सारखे आहेत ना एकसारख्या याच्यावर आहेत ना रंगावर तळून घ्यायचे आहेत आणि सतत आहेत ना असं हलवत राहायचं, जेणेकरून आहे ना त्याचा रंग पण एकसारखा येतो आणि दिसायला पण येत ना छान दिसतात, मस्त टम्म फुगले जातात. तर तुम्ही बघू शकता इथे आहेत ना आपली भज्यांची साईज पण किती छान वाटते. तर इथे बघा, आता बघा मी तुम्हाला छान असं झूम करून दाखवते मस्त, जेणेकरून येत ना मग तुम्हाला येत ना पूर्ण असे हे कळून जाईल का किती छान होतात. तर या प्रकारे आहेत ना मी पहिली बॅच तळून घेतली आणि तळायला पण जास्त वेळ नाही लागत, अगदी आहेत ना 3 ते 4 मिनिटामध्ये आहेत ना एक बॅच तळून होते. त्याचप्रकारे आहेत ना मी काय केलं, दुसरी बॅच लगेच तळायला घेतली. तर हे भजे आहेत ना तुम्ही जेव्हा पण बनवाल ना तर एकदम गरम गरम जेव्हा खायचे असतील ना तेव्हाच बनवा, जेणेकरून आहेत ना ते खायला पण खूप छान लागतात आणि त्याची टेस्ट पण हे होते. कारण आपण सतत कांद्याचे भजे, परत बटाट्याचे भजे, पालकाचे असतात, बरेच प्रकार आहेत भज्यांमध्ये, तर ते बनवत असतो. तर आहेत ना गिलक्याचे आपण शक्यतो बनवत नाही, तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि जेव्हा पण बनवाल ना तर तुमच्या सगळ्या फॅमिलीमध्ये आहेत ना हे भजे खूप आवडीने खातील. तर अशा प्रकारे आहेत ना मी काय केलं आता दुसरी आहेत ना बॅच पण टाकून घेतली आणि ती पण तुम्ही बघू शकतात छान असे आहेत ना व्यवस्थित पलटून पण घेतले. आणि जेव्हा आहेत ना एका साईडने छान व्यवस्थित आहेत ना तळले गेले का मग हलकीशा हाताने आहेत ना दुसऱ्या साईडवर पलटवायचे, जेणेकरून आहेत ना ते फुलतात मस्त छान असे व्यवस्थित. आपण सोडा टाकला आहेत, परत मस्त तेलाचं मोहन टाकलं ना तर त्यामुळे आहेत ना त्याच्यामध्ये क्रिस्पीनेस पण येऊन जातो आणि ते खायला पण खूप छान लागतात. तर या प्रकारे आहेत ना मी दुसरी बॅच पण तळून घेतली. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आहेत ना नक्की चॅनलला फॉलो करा. तर मग कसे झाले तर आपले मस्त कुरकुरीत अशी गिलक्याची भजी तयार आहेत. तर त्याबरोबर आहेत ना मी इथे थोड्याशा आहेत ना हिरव्या मिरच्या पण तळून घेतलेल्या आहेत. तर आहेत ना ते जास्त आहेत ना एकदम हे करायच्या नाही आणि शक्यतो आहेत ना त्याला असे हलकेसे रंगावर आहेत ना म्हणजे फोड येईपर्यंत आहेत ना तळून घ्यायचे. तर फायनली आपले गिलक्याचे भजे तयार आहेत.